आहे. रॉयल्टी दिली का तुम्हाला? रॉयल्टी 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 दिली का? रॉयल्टी दिली का? रॉयल्टी हा रॉयल्टी दिली नाही. हे बाय, आता कुठं आहे रॉयल्टी? कुठं आहे? त्याला बोलवा. एकाही गाडीपाशी रॉयल्टी नाही आहे. ठीक आहे, यायले रॉयल्टी डॉक्युमेंट, गाडीचे डॉक्युमेंट आहे का? हा हे बा, गाडीचे गाडीचे डॉक्युमेंट गाडीचे डॉक्युमेंट नाही आहे.
या नावानं आहे म्हणा गाडी, गाडी नावानं आहे म्हणा.
आहे दाखवा ना मग. हा गाडीचे डॉक्युमेंट दाखवा.
गाडीचे डॉक्युमेंट मी दाखवतो सर, ठीक आहे.
हा
गाडी ह्या नावानं आहे, सेकंड ओनर, रजिस्ट्रेशन डेट बारा नोव्हेंबर दोन हजार सतरा, वर्धा, व्हेकल डिटेल्स, ठीक आहे.
हजार सतरा
त्याच्यानंतर इम्पॉर्टंट डेट्स, ह्या इम्पॉर्टंट डेट्स आहे. गाडीला सोळा वर्ष नऊ महिने झाले, फिटनेस सहा दो सहा डिसेंबर दोन हजार सतराला संपलेला आहे.
नऊ महिने झाले आहे. सोळा एक्स एक्सपायर झालेली गाडी आहे तरी गाडी रोडवर चालून राहिली आणि गव्हर्नमेंटच्या कामात चालून राहिली. विशेषतः नरेंद्र मोदी येऊन राहिला त्या त्याच्यासाठी मुरम टाकून राहिली. बंद गाड्या ओव्हरलोडेड आहे. माल दाखव रे, माल दाखव, माल याच्यावर चढ, माल दाखव.
आरसी डिटेल्स, फिटनेस एक्सपायर्ड.
गाडीत माल फुल लोडेड गाडी आहे. ठीक आहे, पाहिजो.